बाबा, ही सारखीच उठते ती काय भानगड आहे?
डोक्यात काठी घालू बाई.
आलाव का रे?
ए, आलोय!
काय आलो? काय कळतं काय हे?
मग ते आपल्याला आलू काय म्हणते ती की.
म्हणून म्हणतो आलो रे. असा चोर वरडतो का? गप गप ये, बोलू नको मोठ्यानं, मोठ्यानं बोलू नको. हे फोजरीच्या आईला चाबराय काय घेऊ नका उसांत हे झोपेत. आता वर चढतो, सामन्यात उडी टाकतो आणि सोन्याच्या कांबी देतो. हा गपचूप या.
एक, दोन आणि हे तीन.
अरे दिवाणी परमेश्वर, ही काय अपघात! बापाने मला चोरी करता घेऊन आलं आणि बापाचा माझ्या घात झाला. महाराजांच्या हात त्यांचा खून झाला. दंड त्या ठिकाणी पडलं, शिर माझ्या हातात दिलं. पण ह्या ठिकाणी थांबायचं नाही, बाहेर दोघं जण नोकर आहे ती, त्यांच्या जर कानावर वाहिनी झाली तर मला पकडून ठेवते. ताबडतोब जातो आणि माझ्या आईच्या कानावर घालतो.
भयानक स्वप्न. आमच्या हातून या राजवाड्यामध्ये खून झाला, पण लवकर कुठे आहे? ए, ए, उठ, उठ.
ए, गप उगा, गप का.
ए, ए, गप गप.
हा कोण
आराम खोरा, कुशाल झोपतोय.
तुम्ही आहे काय?
ए, उठ, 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 उठ.
अहो कशा पाय मारायला लागला?
अरे माझ्या हातून मला स्वप्न पडलं आणि ते स्वप्नामध्ये माझ्या हातून खून झाला.
हा, अरे बापरे, महाराजांना खोंड झाला.
ए, खून नाही, माझ्या हातून खून झाला, खून.
हा खोंड.
हा, असं मला स्वप्न पडलंय.
मग आता आमच्यावर केस करता काय?
स्वप्नातलं काय खरं नसतं बाबा, स्वप्नातलं काय खरं नसतं या.
हा,
म्हणजे
लघवीनं पोट फुगल्यावर स्वप्न पडत असते ती.
अशी स्वप्न 10-5 रोज मला पडते कामावर असताना.
कसं?
सांगतो की एक उदाहरण.
हा,
एकदा असं झोपलो होतो मी
बर
बर
आणि स्वप्न मला पडलं. मी रानामध्ये, मी माझी बायको गेली रानामध्ये.
बर
बर,
मग एकदा एका मालकाची तर चाकरीला होतो आणि शेतामध्ये आपलं काहीतरी बायको इकडे खुरपती या,
हा हा
बर,
मी कुठं नांगोर धरलाय, आपलं काम आमचं चालूच आहे.
बर,
हो,
आणि नांगोर धरल्याच्या नंतर काय झालं, एक नांगोर एका ठिकाणी असा रानात अडकला.
हा कशाला तर मुळीला
मग मी म्हणलं आयला मोठा दगड शिळ फिळ काही तर असं, म्हणून मी काय केलं, थोडी ताकद येऊन असा उपसला नांगर.
उपसला
उपसला तर ती नांगर वर आल्यावर काय झालं, त्या नांगराला अडकून एक गाडगं आलं, गाडगं डेरा काहीतरी होतं, तांब्याचं भांड होतं, दोन धन गावलं,
म्हणजे धन. लोका तू पायाळू आहे,
म्हणजे हंडा.
हंडा गावला.
पायाळू.
ते असं उपसला, त्या नांगराला अडकला होता ना, कोच घुसली होती त्यात.
होय,
मग ते उपसून बघितलं तर त्यातलं सोन्याचं सिक्कू बाहेर पडायला लागलं.
लोका पैशानं भरल्याला.
धन गावलं मला.
हा
मग ती होल पडलं होतं तिथं.
हा
बायकोला म्हणलं देवानं खरंच आपलं नशीब उजाळलं.
हा
म्हणलं देवा आपल्या पाठीशी उभा आहे, आता कुठे चाकरी करायची नाही, स्वतःची जमीन जुमला घ्यायचं म्हणलं, आपलं भविष्य आता उजाळलंय म्हणलं, आता कोणाच्या हाताखाली काम करायचं नाही, स्वतःच आता शेतकरी बनायचं, स्वतःच काहीतरी मोठा व्यवसाय टाकायचा
हो. बर. हा.
बर.
म्हणलं. आता न्यायचं तसं ह्याला तर होल पडलं या.
हा
बर.
मग बायकोला काय म्हणलं, तू घे कमरेवरती हांडा.
हा हा
बायकोला म्हणलं कमरेवर हांडा घे, आमच्यापाशी काय अवजार नव्हती, माझ्यापाशी काय पर्याय नव्हता. मी म्हणलं जिथं होल पडलं तिथं बोट लावतो.
हा हे चांगलं केलं हे.
मग बायको म्हणली बरं झालं. मग तिने घेतला हांडा कमरेवर, की पुढे चालते ठोमकत, मी चाललोय मागं, आणि जिथं होल पडलं होतं त्या हांड्याला माझं बोट होतं.
बरं झालं. हा.
असं 10, 5, 20, 30, 40 मीटर गेलो आणि पुढं भानगड अशी झाली, मला जागच आली.
हा आला का झोपेतच होता काय
हा.
मी झोपेत होतो, कशातून आवाज आला कानावर आणि मला जाग आली.
हा?
उठून बघतो तर जोडीदाराच्या डोंगणाला बोट होतं. मला
तुझ्या बायकोच्या कमरेवर खांडा आणि माझ्या डुंगणाला बोट.
स्वप्न पडलं होतं,
तुझ्या ह्याला अभ्यास कर झाला.
हे पण स्वप्न मला पडलंय
स्वप्न होतं र.
हा
की दृष्टांत आहे, याची चौकशी करा.
बघ.
राजवाड्यात चौकशी करा.
वय वय करतो.
अयो महाराज, अ महाराज, अहो खरंच खून झालाय, पण याला मुंडक नाही राव.
काय रे? काय रे कोण?
ए, याला मुंडकं नाही ना,
अरे अरे, ए, त्याला मुंडकं नाही म्हणजे खरंच माझ्या हातून खून झाला.
हा
नाही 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 नाही, त्याला मुंडकं नाही म्हणजे बोक्या ठिकाणी ओढून आणून टाकला.
ए, बोके निवडून टाकते तू.
ए ती गिरणात गावल्याला असेल बिगर मुंडकाच.
हा, अरे तसं नाही, ही चोरीच्या उद्देशानं तिथे आला ना.
बरं, याचा तपास करतो.
मग एक चोर आपल्या गावातलाच असला पाहिजे.
मग ह्याला घेऊन
सारे प्रेत यात्रा करा, ह्याला कोणतरी जोडीदार असला पाहिजे.
हे जे हा
जण ती ओळखू येईल म्हणून घेऊन गेला.
मुंडकं यायला देणार.
हा, आणि जण इथं ठेवलाय.
बार बार आण.
प्रेत यात्रा करा आणि जो कोणी याच्याकडे बघून रडत त्याला पकडून आणा, तेच चोर आहेत म्हणून
शाबास,
हा बरोबर आहे,
कामच करतो आज.
पंचनामा करा त्याचा.
करतो करतो.
14 द्याल का
हो हो.
आता याचा पंचनामा कसा करायचा रे?
जोडीदार?
जरा बरोबर चौकशी करून.
जोडीदार
हा
मड वाळायला लागले. जोडीदार पंचनामा करूया.
वा सांग की.
ह्याच्या डोक्याला टाळू आहे का बघ,
टाळू आहे, टाळूला तेल नाही, घाम आहे.
पायाला तळवा आहे का बघ.
आला का पायालाच तळू असतं की रे.
अरे नका नका, याच्या रक्तात ना जखम व्हायला लागली.
होय, जखमेतनं रक्त वाहतंय.
या उलट झालं काय?
आणि विशेष बाब, मेल्यापासून ती बोलत नाही.
हा तुझ्या बापानं असं पंचनामा केलं का?
आणि मग तू कसं सांगतो या
बरबदला बदल आपल्या बराबरी झाली.
बेटा फाट
हा चल बाबा घे.
घ्या घ्या, उचलून घ्या त्याला.
नव आई झाली की आमच्या जीवावर मेला काय येते येऊन.
बरे, आमचा बाप मेला तर आम्ही गाव सोडलं. हा लागा बिगरवा वाशान नास लेवणी आलाय. अरे विकायला काय?
असू दे बाबा तर.
ओय! थांब रे, थांब लागा. तू इकडे.
आईला काय करणार?
गाढवा, तुझं बी तोंड इकडे आणि माझं बी तोंड इकडे.
अरे मग करायचं कसं त्याच?
तू तर तिकडे आधी.
करतो.
हा. ये वडत वडत.
या. चल बाबा, असाच तू उठून आमच्याकडनं मरशील.
I I I.
पोचवला बाबा त्याला.
आई.